तुमच्या एक एक माणसाला या व्यवस्थेतनं बाद करायचा प्लॅन झालाय. मग कधी काळी आता नावं घेत नाही, तुम्हाला माहिती आहे सगळं. म्हणून बाबांनो, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा बसवेश्वर या सगळ्या माणसाच्या विचारानं तुम्ही आम्ही जगूया, एकमेकाला रिस्पेक्ट करूया, एकमेकाला साथ देऊया, एकमेकाच्या भावनेला प्रत्येकाला इज्जत देऊया. आपला गावगाडा एक झाला तर कुठलाही पुढारी तुमच्यात भांडणं लावू शकणार नाही. माझ्या माता भगिनी इकडे उपस्थित आहेत, त्यांना मी एक आव्हान करेन आणि मी माझं मनोगत थांबवेन. मी माझ्या माता भगिनींना सांगेन, घरामध्ये मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. एक वेळ मुलगा बारावीतनं शिक्षण त्यानं थांबवलं तर चालेल, पण मुलीचं शिक्षण मात्र बारावीतनं थांबवायचं नाही. कारण मुलगी दोन घरचा दिवा असते. मुलगी माहेरच्या घरामध्ये सुद्धा ज्योत लावते आणि सासरच्या घरामध्ये सुद्धा ज्योत लावते. म्हणून मुलीचं शिक्षण कधीही थांबवायचं नाही. पहिलीला गावातल्या मराठी शाळेत पहिलीला ऍडमिशन घेतलं की पन्नासभर मुली असतात. पाचवीला जाईपर्यंत त्यातल्या थोड्या कमी होतात, आठवीला जाईपर्यंत अजून त्यातल्या कमी होतात, दहावीला जाईपर्यंत अजून त्यातल्या कमी होतात, बारावीला जाईपर्यंत पन्नासातल्या पाच ते दहाच उरतात आणि डॉक्टर इंजिनिअरिंगला जाईपर्यंत त्या पाचातल्या दोन चारच उरतात, दोनच उरतात. कोणतरी एखाद्या शिक्षकाची मुलगी, डॉक्टराची मुलगी, एखाद्या चांगल्या घरातल्या खात्यापित्या घरातली मुलगी तेवढी कशी बशी इंजिनिअरिंग डॉक्टर होते. माझ्या माता भगिनींना सांगणार, पोरीचं शिक्षण, मुलीचं शिक्षण तुम्हाला थांबवायचं नाही. नाहीतर मग अहिल्यादेवी होळकरांची जयंती कशी कशासाठी साजरी करायची? बराच वेळ मी तुमच्या समोर मनोगत व्यक्त करतोय, माझं म्हणणं मांडतोय. बाबांनो, तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं या भागातल्या लोकांनी जो उत्साह दाखवला त्या उत्साहाला सलाम करतो आणि मी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. पण जेव्हा केव्हा आपल्या हक्क अधिकाराची लढाई, मोर्चा, आंदोलन, संघर्ष यात्रा निघेल त्यावेळी तुम्ही वाजत गाजत या संघर्ष यात्रेत सामील व्हाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय भीम, जय ज्योती, जय महाराष्ट्र.
हॅलो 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 यानंतर.